मागासवर्गीय कणगरे कुटुंबाला त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवून सन 2018 ते 2024 पर्यंत सतत दबावतंत्राचा वापर करून जाणीवपूर्वक रस्ता अडवणूक करून शेती पडीक पाडली आहे. मुले शिक्षणापासून वंचित आहेत. कणगरे कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. घोगरगाव तालुका नेवासा येथील कणगरे कुटुंबीय गेले 5 वर्षापासून तहसीलदार आदेशाचा रस्ता व दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत मंजूर असून तो रस्ता करण्यास स्थानिक लोक अडथळा निर्माण करत आहेत. त्यामुळे कणगरे कुटुंबाला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. रस्त्याअभावी कणगरे कुटुंबियांची मुले शाळेपासून वंचित आहेत. त्यांच्या जनावरांना चारा आणायला देखील रस्ता नाही. अनेक वेळा तहसीलदार, नेवासा पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे अर्ज करून न्याय न मिळाल्याने कणगरे कुटुंबियांनी पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आत्मदहन करण्याचा इशारा देखील यावेळी कणगरे कुटुंबियांनी दिलाय. यावेळी किरण कणगरे, लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, जयवंत गायकवाड, राजाराम काळे, लहू खंडागळे, संतोष उमाप, भाग्यश्री कणगरे, प्राप्ती कणगरे, संदेश कणगरे आदी यावेळी उपस्थित होते.
आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीने दिनांक 17 या दिवसापासून आज तिसरा दिवस उलटला देखील आमचे समाज बांधव नेवासा तालुक्यातील घोगरगाव या ठिकाणचे मातंग समाजाचं कणगरे कुटुंब या ठिकाणी आज 3 दिवस उलटून गेले देखील या ठिकाणचे शासन प्रशासन या कुटुंबाची दखल घेत नाही आहेत. मी या प्रशासनाला, इथल्या शासनाला इशारा देऊ इच्छितो की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा व आमच्या कणगरे कुटुंबाला ज्या ठिकाणी त्यांचा वहिवाटीचा रस्ता असून सगळे कागद पुरावे असून देखील तहसीलदार त्या ठिकाणचा कलेक्टरचा आदेश मानत नाही, तर मग आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जात असताना आम्ही आज ही चौथी वेळ आहे आमरण उपोषण करण्याची, तरी देखील आमच्या मातंग समाजाच्या कुटुंबावर अन्याय होत आहे. ह्याची दखल इथलं प्रशासन घेत नाही आहे. त्यांनी लवकरात लवकर जर आमची दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर हे कुटुंब आम्ही सर्व या ठिकाणी काय होतं आत्मदहन करण्याची वेळ आमच्यावर आणू नाही, एवढीच आमच्याकडे एक आता आशा उरलेली आहे. येणाऱ्या काळात जर आमचा रस्ता मान्य केला नाही तर आम्ही या ठिकाणी सर्व कुटुंबांसमेत आम्ही देखील या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. एवढीच या प्रशासनाला आता कळकळीची विनंती, आमची दखल लवकरात लवकर घ्यावी एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
मी किरण कनगरे, राहणार घोगरगाव, तालुका नेवासा. या ठिकाणी माझी जमीन असून त्या ठिकाणी आज 5 वर्षापासून माझ्यावर अन्याय होत आहे. आज माझं कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी 3 दिवसापासून उपोषण चालू आहे.
झाला.
याच्या अगोदर देखील आमचे इथं जिल्हाधिकारी कार्यालय इथं 2 उपोषणं, नेवासा तालुक्यात तहसील कार्यालय इथं उपोषण, ग्रामपंचायतला उपोषण. कागदोपत्री आम्हाला रस्ता भेटतो, पण त्या ठिकाणी प्रॅक्टिकली आम्हाला रस्ता भेटत नाही. आज पण आमची जाण्यायेण्याची इतकी मोठी अडचण आहे. त्या अडचणीमुळे आमची जमीन पडीक पडलेली आहे. मुलांचं शिक्षण रहदारीचा पूर्णपणे मार्ग बंद आहे आमचा. आणि या ठिकाणी सरकारने आम्हाला दलित वस्तीचा रस्ता दिलेला आहे, निधी पण दिलेला आहे. माझी एकच विनंती, जो काही दलित वस्तीचा रस्ता आहे तो त्या ठिकाणी ग्रामसेवक किंवा सरपंच त्या ठिकाणी का करत नाही याचा जाब या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना विचारायला पाहिजे. जर समजा सरकार सुखसुविधा देत आहे आणि स्थानिक पातळीवर हे असे ग्रामसेवक किंवा सरपंच हे हमकायद्याने ते रस्ता होऊ देत नसतील तर याची चौकशी व्हायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी का आम्हाला कागदोपत्री न्याय भेटतो पण आम्हाला रस्ता भेटत नाही. मी कळकळीची शासनाला विनंती करतो, आम्हाला रस्ता भेटला पाहिजे, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
हॅलो, येईल का काय
आज तिसरा दिवस आहे आणि मी आत्तापर्यंत आत्ता माझं 10 उपोषण आहे.
हां.
मी उपोषणाला कंटाळलो. मी कुटुंबासहित या ठिकाणी आत्मदहन करणार आहे.
हं,
याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहणार आहे, कारण आमचा न्याय मागणीची आता पूर्णपणे वेळ संपलेली आहे.
हं, हं.